नमस्कार, Radhikas Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम झणझणीत आणि टेस्टी अशी दम आलूची रेसिपी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. Dum aloo बनवण्यासाठी या ठिकाणी मी अशा प्रकारचे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. सध्या बाजारामध्ये अशा प्रकारचे आलू उपलब्ध आहेत. आता आपण याचे स्वच्छ धुवून साल काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सर्व आलूचे साल काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत आलूचे, बघू शकता. आणि कपड्यावरती टाकून आपल्याला आलू छान प्रकारे पुसून घ्यायचे आहेत आणि नंतर साल काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सर्व आलूचे साल काढलेले आहेत. या ठिकाणी बटाटे शालो फ्राय करण्यासाठी दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता आपण साल काढलेले आलू शालो फ्राय करून घेऊया. मी या ठिकाणी शालो फ्रायच करणार आहे. तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. तुम्हाला जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही शालो फ्राय केलं तरी चालेल. आता हे चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आलू. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला मीठ देखील ॲड करायचं आहे थोडंसं. पाहू शकता आपल्या बटाट्याचा कलर थोडा चेंज होत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण फ्राय करून घेऊया. आपले बटाटे चांगल्या प्रकारे शालो फ्राय झालेले आहेत. बघू शकता एकदम ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आपण सर्व बटाटे आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आपले बटाटे थंड होईपर्यंत आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. आता आपण त्याच तेलामध्ये ग्रेव्हीचं सामान टाकून घेऊया. सुरुवातीला दोन कट केलेले कांदे, कांदे थोडे फ्राय झाले की लगेच यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे. आपले कांदे ब्राऊन झालेले आहेत. आता आपण थोडासा खडा मसाला यामध्ये टाकून घेऊया बाजूला करून. यामध्ये मी मोठ्या मोठ्या आकारामध्ये दोन कट केलेले टोमॅटो टाकून घेतलेले आहे. आपल्या सर्व ग्रेव्हीचं साहित्य तयार झालेलं आहे. आता आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आपण ग्रेव्हीसाठी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी सेम पॅनमध्ये या ठिकाणी मी सेम पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. या ठिकाणी आता आपण ग्रेव्ही फ्राय करून घेऊया. मोहरी, अर्धा चमचा जिरं, ग्राइंड केलेली पेस्ट यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आता ही जी पेस्ट आहे ती आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान प्रकारे तेल सुटत आलेलं आहे. आता आपण यामध्येच एक चमचा बेसन टाकून फ्राय करणार आहोत. एक चमचा बेसन आहे हे आपण चांगल्या प्रकारे याला फ्राय करून घेणार आहोत. या पिठामुळे आपल्या भाजीला एकदम ढाबा स्टाईल ग्रेव्ही तयार होणार आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मिरी लाल तिखट. आपल्या भाजीला रंग छान येईल यामुळे आपल्याला काश्मिरी लाल तिखट वापरायचं आहे. थोडीशी धने पावडर. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. दम आलूला कलर आणि टेक्स्चर छान येण्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे या ठिकाणी.
आता यामध्ये आपण गरम मसाला ॲड करून घेऊया, दोन चमचे. बघू शकता एकदम आपली ग्रेव्ही घट्ट झालेली आहे आणि छान कलर आलेला आहे. यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. आता बटाटे टाकण्या अगोदर आपल्याला होल करून घ्यायचे आहेत काट्या चमच्याने, कारण आपली ग्रेव्ही यामध्ये पूर्ण जाण्याकरता आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण फ्राय केलेली बटाटे ॲड करून घेऊया. छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला छानपैकी वाफवून घ्यायची आहे भाजी. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. या अगोदर आपण थोडंसं टाकलं होतं, त्यामुळे आता कमीच टाकणार आहे मी. झाकण ठेवून आपण थोडा वेळ भाजी वाफवून घेऊया. बघा एकदम मस्त आपल्या भाजीला कलर आलेला आहे. ग्रेव्ही बघू शकता एकदम आपली ढाबा स्टाईल भाजी झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि लगेच आपण सर्व करायला घेऊया. हा दम आलू तुम्ही नानसोबत, तंदुरी रोटीसोबत किंवा मग साध्या आपल्या चपातीसोबत देखील खाऊ शकता. एकदम जबरदस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. एकदम झणझणीत आणि टेस्टी अशी दम आलूची रेसिपी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.